Audio Jungle. Audio Jungle.
जालना उपविभागीय दंडाधिकारी यांनी नागरिकांना केले आवाहन. जालना जिल्ह्यात ढगफुटी पावसामुळे अनेक गावांमध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गावातल्या नदी किंवा तलाव फुटणार असल्याची भीती वाटत असल्याने नागरिकांनी प्रशासनाकडे तक्रार करावी. आम्ही तुमच्या मदतीसाठी आहोत, असे बोलताना उपविभागीय दंडाधिकारी रामदास दौंड यांनी सांगितले.
नमस्कार, मी रामदास दौंड, उपविभागीय अधिकारी जालना. माझ्या उपविभागामध्ये जालना आणि बदनापूर तालुक्यामधील सर्व संबंधित नागरिकांना, ग्रामस्थांना अशी विनंती करतो की आपल्या गावामध्ये जो कुठला पाझर तलाव असेल, साठवण तलाव असेल, त्या संबंधित कुठल्याही लिकेजचा किंवा तो तलाव फुटण्याचा काही पण तुम्हाला असा धोका जरी जाणवत असेल तर प्रशासनाशी संपर्क साधा. आम्ही तात्काळ आमचे जे क्षेत्रीय यंत्रणा आहेत, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, त्या से क्षेत्रीय यंत्रणा त्या ठिकाणी आम्ही पोहोचू. तिथून आम्हाला रिपोर्टिंग होईल आणि आम्ही संबंधित जी संस्था असेल त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असू शकते, मायनर इरिगेशन असू शकतं, मृद व जलसंधारण असू शकतं, त्या संबंधित यंत्रणा आम्ही तात्काळ कळवू आणि तिथलचा जो पाझर तलाव असेल, साठवण तलाव असेल, तो आपण रिपेअर करण्याची कारवाई करू आणि कुठली जी येणारी जी नैसर्गिक आपत्ती त्याच्यामधून उद्भवू शकते त्याला थांबवायचा आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. याच्यामधून फक्त आपलं सहकार्य असणं किंवा आपण जागरूक असून ते आमच्यापर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. धन्यवाद.